Hello guys, good morning. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असेल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर वैभू झोपलेले, म्हणजे सकाळचंच बाराच्या आतमध्ये हा व्हिडिओ बनवला आहे मी, म्हणजे अकरा वाजता. तर मी जेवण बनवत होते आणि वैभूचे पप्पा गेलेले कामाला, कारण काम पण नसतंय जास्त पावसाच्या दिवसामध्ये. पाऊस थांबला तर काम असतंय, पाऊस जर जास्त असला तर जात नाही, ते घरीच असतात, कारण पावसात बाहेरच काम असते त्यांचं, त्याच्यामुळे. तर मी इथं मोबाईल व्यवस्थित लावत होते, कारण मला तिथे स्वयंपाक बनवायचा होता आणि ट्रायपॉडवर मी लावत नाही मोबाईल, कारण ट्रायपॉडवर सरकतो आणि खाली पडतो, त्याच्यामुळे मी ट्रायपॉडला लावत नाही मोबाईल. तर इथे मी चवळीची उसळ करत होते, कारण डाळ सारखी सारखी खाऊन ना कंटाळा आला आहे. तर मोबाईल बरोबर सेट करत होते मी, दिसते की नाही व्यवस्थित दिसते, कारण पुढच्याच कॅमेरा मी शूट करते, कारण मागचा कॅमेराने लावला ना कळत नाही की मी व्यवस्थित दिसते की नाही. तर इथे म्हणजे चवळीची उसळ मी फोडणीला देत होते, तिथे मी म्हटले की वैभू झोपले म्हणून, कारण भांड्यांचा आवाज येत होता ना, त्याच्यामुळे मी सारखे चेक करत होते की उठले की काय, कारण उठले ना की ती रडत राहते, अजिबात ऐकत नाही. तर इथं मी दोन तीन पळी तेल टाकलं, कारण तेवढं लागतंच थोडंफार, आणि पळी माझी छोटी असल्यामुळं ना जास्त जास्तच लागतं ते तेल. तर मी चवळी पण बघितली शिजले की नाही, तर व्यवस्थित शिजलेली. तर इथे जेवणाची तयारी करत होती आणि पाऊस एवढा नव्हता, आधीमध्ये पडत होता आणि त्या दिवशी ऊनच होतं. आणि मला जास्त व्हिडिओ म्हणजे बनवायला जमतच नाही आहे, कारण वैभवी आहे ना, मोबाईल घेतला काय करायला घेतलं, शूट करायला घेतलं का नुसतं मोबाईल पाहिजे असतो तिला. मी खूप ट्राय करते की तिला कमी मोबाईल देईन, म्हणजे जास्त मोबाईल नकोच लहान मुलांच्या हातामध्ये, कारण नाही का एकदा सवय लागली ना का ती सवय मोडत नाही, मग ती नंतर खूप त्रास देते. त्याच्यामुळं जास्त मोबाईल देतच नाही आणि जास्त मी हातामध्ये पण घेत नाही मोबाईल, जेणेकरून ती नको मागायला. आणि मग काय होतं, रागाच्या भरा भरामध्ये मी फटकवते तिला मोबाईलच्या ह्याच्यामध्ये, म्हणून मी मोबाईल जास्त करून नाहीच देत. तर तिला टी व्ही घेतले पण ती टी व्ही पण बघत नाही, टी व्ही लावली का दुसरंच काय ना काय करत राहते ती, अजिबात हे करत नाही, म्हणजे टी व्ही अजिबात बघतच नाही. तिला म्हणते की बाई टी व्ही बघ, कार्टून लावून देते, अजिबात बघायला मागत नाही. तर इथे मी चवळी आहे ना शिजलेली, पण मी पळीने बारीक करत होती चवळी.
तर बारीक करून झाली पळीने. ते माझ्याकडे हे नाही बारीक करायचं ते काय म्हणतात घरलायचं असते ना, ते असतंय ना बारीक करायचं, ते नाही आहे माझ्याकडे भांडं, ते मला घ्यायचं आहे. पळीनेच मला जे काय डाळ वगैरे असेल ती मला अशी बारीक करावी लागते. तर इथे मसाल्याचा डब्बा खुलतच नव्हता, कारण ते झाकण आहे ना जाम बसतं आणि मी ते त्याच्यातच ठेवलं आहे मसाला, बाहेर काढत नाही, कारण पावसाचे दिवस असल्यामुळे ना मसाला ना असा कडक होतो, त्याच्यामुळे मी त्याच्यातच ठेवला आहे मसाला. आणि तो डब्बा कसा म्हणजे झाकण एकदम टाईट बसतं, त्याच्यामुळे कसं मसाला खराब होत नाही, म्हणून मी त्याच्यातच ठेवला मसाला. आणि हा मस मसाला आहे तो मी घर घरीच बनवलेला होता, म्हणजे किती दोन अडीच किलो झालेला मसाला. तर मसाला संपत आला, आता बघू पाऊस कधी संपतो, नाही तर मसाला आता आम्हाला विकतच घ्यायला लागणार आहे. आणि मसाला इतका तिखट झाला ना, थोडा जरी टाकला ना तरी खूप तिखट होतं, आमटी भाजी काही असो. तर मी थोडा थोडाच वापरते म्हणून एवढा तरी राहिला आहे, नाही तर कमी तिखट असताना तर लगेच संपलं असतं. तिखट आहे म्हणून अजून आहे. तर इथे आमटी फोडणीला देऊन झाली माझी. तर वैभव झोपलेली आणि पंखा चालू होता, तर मी मनामध्ये भीती वाटते, कारण हा मसाला जरी टाकला खाटला उठतो, म्हणजे खोकला येतो लगेच, ठसका लागतो मसाल्याचा, म्हणून मी भीती वाटत होती वैभव उठते की नाही, उठते की काय असं वाटत होतं, पण नाही, वैभव झोपलेली. तर मी जाऊन बघत होते सारखे की बाबा वैभव उठले की नाही, बा झोपलेली वैभवी. कधी कधी झोपते पण कधी कधी तिला कसला आवाज आला ना की लगेच उठते. आणि इथे मिठाचा पण लय प्रॉब्लेम झाला आहे, मीठ कोणत्या पण डब्यात ठेवा लगेच ओलं होऊन जाते. प्लीज व्हिडिओ बघून कोणीतरी मला सांगा की मीठ कसं पावसाच्या दिवसामध्ये मीठ कसं कशामध्ये ठेवायचं आणि कशी काळजी घ्यायची मिठाची, कारण पाणी होतं आहे लगेच मिठाचं, ओलसर होतं आहे लगेच मीठ. तर इथे बघा माझ्या आमटी झाले आणि मी काहीच वापरलं नाही, नुसतं मसाला आणि हळद एवढंच आणि कांदा टमॅटो तेवढंच वापरलं आहे, कारण मसाला वगैरे काय बनवला नाही, तसंच छान लागतं मला. तर इथे मी दाखवत होते वैभव झोपले, हे बघा इथे, आणि तिला तिकडे काळोखच करते कारण तिला उजेड अजिबात चालत नाही. तर मी सांगत होती झोपले म्हणून, मी काहीच बोलत नाही आहे. तो ओरिजिनल जो आवाज होता ना तो मी बंद केला आहे आणि माझा आवाज दिला याला, कारण थोडं जरी बोललं ना तरी वैभव लगेच उठते. तर इथे बघा मी कालच्या पण व्हिडिओमध्ये ही क्लिप टाकले, ते थोडाफार पाऊस आलेला आणि वैभव झोपलेली, तर मी म्हटलं की बाहेरचं शूट करावं थोडंसं, तर पाणी पाणी झालेलं जरा, आणि नंतर ल लगेच ऊन पडलं आहे.
वैभू, ए वैभू, हाय कर, हाय कर. काय करते तू? बोल. भाजी साफ करते.
भाजी.
भाजी अशी साफ करते? तसं नाही करायचं, खराब होते ते. तसं नाही करायचं, नाही करायचं तसं, नाही करायचं तसं. हा, नको करू तसं. ते लावून दिलं ते बघत बस. सोड.
कार्टून लावून दिले, बघत नाही. वय बा, हे वैभू. ए ठेव ठेव ठेव.
आणि इथे दुसरा दिवस होता सकाळचा, तर वैभू आणि वैभूचे पप्पा इथे नाश्ता करत होते, चहा बटर खात होते. तर वैभूला सांगितलं हाय करते, वैभू हाय करत होते. आणि आम्ही चाललेलो हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये, कारण वैभूच्या पप्पाचा पाय जरा मुरगळलेला, त्याच्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेले. आणि माझी सगळी कामं झालेले घरातले, म्हणजे कपडे भांडे होते, पण माझी जे फरशी वगैरे पुसायचे जे काम असते सकाळचं, किचन वट्टा वगैरे साफ केला, क फरशी वगैरे म्हणजे को कोबा वगैरे पुसला, ती साफसफाई घरातली सगळी झाली, फक्त कपडे भांडेच होते करायचे, ते मी नंतरच येऊन केले. तर हे बघा इथं हॉस्पिटलला आलेलो आणि हॉस्पिटलचे थोडे मी व्हिडिओ बनवला. आतमध्ये नाही गेले मी, बाहेरच थांबलेले वैभूला घेऊन, कारण पेशंट भरपूर होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा. चला तर बाय.